तिसरा डोळा.
अरे या सरकारचं करायचं काय?
गोरगरीब जनतेच्या अन्नात चिखल मिसळणाऱ्या महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांच्या पोस्टरला सांगलीत काँग्रेसच्या वतीने चिखल फासण्यात आला असून आता तरी त्यांनी शहाणे व्हावे, जागे व्हावे असा मौलिक सल्ला काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील व आमदार विक्रमदादा सावंत यांनी दिला. आज काँग्रेस कमिटी समोर चिखलफेक आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित काँग्रेस नेते कार्यकर्त्यांनी राज्य सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी केली.
हमी भाव न देणाऱ्या या सरकारचा.
भ्रष्टाचार केलेल्या या महायुती सरकारनं आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये चिखल कालवला आणि त्यामुळं आज महायुती सरकारला आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांच्यावर आज काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांनी इथं चिखल फासलेला आहे. हा त्यांना इशारा आहे. त्यांनी आता शान व्हावं, जाग व्हावं.
जे काही महायुतीतले तिघाडीचं सरकार आहे, जे आज राज्यातल्या विविध प्रश्नांवर लक्ष घालत नाही, ते तिघाडीचं काम करतायत आणि त्या निमित्तानं या तिघाडी सरकारच्या पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.